नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्हाला काय बोलायचं?
काय नाही बोलते की तू बोल तुला.
राम राम घाला, नमस्कार घाला, काहीतरी बोला की.
राम राम राम. <laughs>
<laughs> राम राम सगळ्यांना. दाजी बोलते तर का, मी नमस्कार बोलले. तर विषय काय माहितीये का, मी आणि दाजींनी ना पार्सल मागवलेलं.
हम्म, चल.
ही बघा, दाजींच्या नावाने येतं विश्वनाथ शिंदे. तर दाजींचं नाव आहे बरं का विश्वनाथ. आणि ही पार्सल मागवलेली आम्ही आठ दिवस झालं, तर एक एक पार्सल करून आलेलं. तीन पार्सल होती ना, त्याच्यामुळे म्हणलं सगळं सगळी संघच आल्यावरती ओपन करावं, तर तवर नको याला ओपन करायला. तर काय काय पार्सल मागवले दाजींना माहिती आहे का काय या?
काय आहे, बघू ना आपण काय आहे ते पहिले.
हा ओपन करता?
हा अरे वा.
अयो <laughs> मला आवडलेली मूर्त ही, काय म्हणतात याला, राधाकृष्णाचा फोटो हा असा बघा, मला आवडलेला ना, त्याच्यामुळे मी मागवला.
राधा कृष्ण.
कारण आहे ना, लग्नात जी मला गिफ्ट आलेला ना राधाकृष्णाचा फोटो माझ्या मैत्रिणीने दिलेला, ती स्वीटीकडेच गेला आणि तिच्याकडेच आहे, त्याच्यामुळे ती काय इकडं आणला नाही म्हणून.
एवढं खास नाही काय?
खास नाही काय नाही. हा असा फोटो आहे, हा असा, आणि ही पाठीमागनं असं मोर येतं, तर ही मोर याच्या साईडनी लावायचे.
बघू.
तो ओपन करून नीट बघा तुम्ही. आणि अजून ही दोन पार्सल येतं, तर ही काय आहे ती बघण्यासाठी नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही.
हम्म. ते असं आहे काय पट्टे?
हा तर ही बघा, ही असे हा साईडनी नीट लावा.
हम्म, हे
ही इकडे या, ही इकडे, ती तिकडे.
हम्म.
हा या असं नीट दाखवा आता.
हम्म, हे असं
हा ही बघा, ही असा आहे फोटो असं.
दिसतंय.
हा या असाच आपल्या घरात भिंतीला चिटकवायचा.
पण
ही असा आहे बघा.
मस्त आहे. मी एक बारामतीला एक बघितलं होतं बघ, मस्त राधा कृष्णाचा.
हा हा हे काय वाईट आहे का? हे असं धरा.
नाही, चांगलंच आहे.
हा पाठीमागं टेप पण आहेत बघा चिट चिटकवण्यासाठी.
चिटकवायचं चिटकवायचं. हम्म, हे काय ते हे कसं वाढून चिटकून टाकायचे.
हम्म हा याला पण डबल टेपची पट्टी लावलेली आहे.
एवढं क्वालिटीमध्ये एवढं भारी नाही आलं.
<laughs> अहो भारी नाही आला, अजून कसला पाहिजे?
नाही नाही, म्हणजे हे क्वालिटी म्हणजे भारी नाही आलं.
हा
तर फोटो मग चांगला आहे, फोटोचं कुठं काय आहे फक्त.
हा ही ह्या साईडला हा कसला भारी दिसतोय ना, एवढाच फक्त.
हम्म, फोटो हे
हे हा ती लावा बरं साईडनी, ठेवा बरं असं, ती ठेवा ना, लय भारी दिसतोय.
ह्याच्यात काय आहे? कुठल्या साईडला कोणतं आहे मला सांग. हे इकडे आहे का?
हम्म नाही ती तिकडे.
उलटच झालं का?
हा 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 बघा बरं कसला भारी दिसतोय या. हा
हम्म, मोर हे मस्त.
अहो हे उलटा झाला मोर, <laughs> याचं तोंड खाली झालं.
उलट मला दिसत नाही ना.
<laughs> तरी म्हणते त्याचं तोंड कुठे गेलं.
हम्म, हम्म, बरोबर असं दिसतंय.
हम्म हा दिसलं का बघा, कसला भारी वाटतंय का नाही?
हम्म, मस्त वाटतंय. हम्म, राधा कृष्ण.
हा असाच तिथं घरात लावायचा मस्त असा हा फोटो मागवलेला. तर एक एक पार्सल खोलूच तर म्हणलं तीन मागवलेत आणि तिन्ही पण चांगलीच आहे, तर त्याच्यामुळं आ, बाकी काय आता दाजींच्याच हातून ओपन करते सगळं दाजी.
ह्याच्यात काय आहे?
वा काय
ह्याच्यात काय असल्याचं काय?
त्यातले असतात का व?
चहाला चहाला ट्रे काय?
हा चहाचं ट्रे तर, तर कसं आलेत बघू. चहाचं ट्रे मागवलेत तर पाहुणं रावळं आलं तर कसं असं ट्रे नव्हतं माझ्याकडे, होता ते खराब झालेला, त्याच्यामुळं मी ही मागवले.
मग ह्याच्यात काय कप आहेत काय?
तर तर ही बघा हा एकदम मोठा आहे, चांगला आलाय, प्लॅस्टिकचंच आहे.
ह्याच्यात
तर स्टीलचं पण होतं पण स्टीलचं नको म्हणलं. हा एक असा एक आलाय बघा, हा बरा आहे जरा. आणि हा छोटासा, छोट थोडंसं पाहुणं आल्यावरती हा नाही का चार कप बसण्यापुरता आहे हा.
ह्याच्यात काय?
अयो ओपन पण केलं वय.
ह्यात कप आहेत, कपच आहेत ह्यात तर.
हा कपच आहेत की मग, कप मागवलेत मी.
हं? आहे ना, मस्त आहे.
हा
हं? मस्त कप आहेत.
पण कप लय मोठं येतं, कप लय मोठं येतं.
हं? चहा थोडा थोडा द्यायचा आहे तर माप दिले ना चहाला किती द्यायचं ते.
हा हा दिलंय माप, पण ही मला काय वाटलं छोट छोटच कप येतं दिसताना छोट छोट दिसलं.
<laughs>
ही बघा हा इथं असं इथून दिसतंय चहा.
सहा आहेत काय?
सहा मानलो दाजीने तर ट्रे मध्ये ही काढा की आता, हे प्लॅस्टिक काढा ना.
राहू दे आता नंतर का चहा होताच आहे का लगेच?
नाही नाही काढा काढा का काढून ठेवा हो, वापरायला काढायचे यांना. त्या दिवशी आपण खोललं नाही गडबडीत, तर बायका आलं त्या दिवशी चांगलं होतं हे. तर ही असे तीन पार्सल मी मागवलेत बघा. कप याचं साईडला असं बंद करायचं.
बरं, ह्या हाच ट्रे चालतोय चांगला, मोठं नाही जमत आहे का नाही?
हा हा ही बघा हा असा, ही अशी कप आणि हा ट्रे.
चाय
तर ही असं मी
पाहुणा आल्यावर घेऊन ये असं द्यायला चहा.
<laughs> कोणी द्यायचा, मी द्यायचा.
तू मग कुणी द्यायचा?
तर छान छान असं प्लॅस्टिकचंच येतं का, असं नाही की याच आहेत म्हणून काय म्हणतात काचचं नाही तर जेणेकरून फुटत्यान म्हणून, पण लय मोठं मोठं इथं.
आयला मोठंच पण मग मोठं जास्त
याच्यात चहा म्हणल्यावरती पाहुणं म्हणत्यान इतका चहा नको आम्हाला, इतका चहा कधी प्यावाव, जेवणाच्या टाइम पतोर चहाच पेत बसत्यान पाहुणं.
नाही नाही, अर्धा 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 कप द्यायचा. नाही नाही, अर्धा अर्धा कप द्यायचा.
हा हा दूध म्हणलं तर फुल भरून आहे चांगलं, पण चहासाठी लय मोठं येतं.
माप आहे. अर्धा अर्धा द्यायचा.
हा असू द्या, चांगलं ज्यांना चहा जास्त लागतो त्यांच्यासाठी चांगलं आहे का नाही.
आपण आपणसाठी बरं आहे.
हा आपणसाठी. तर हे असा ट्रे आणि असा चहा कप. तर छान आहेत का नाही कप नक्की सांगा कमेंट करून. मी मेशोवरनं मागवलेत बघा ऑनलाईन ही कप. आणि ही याच्यात किती कप बसतात बघू आपण. याच्यात आहे ना चारच बसतात बस. हे बघा या छोट्यात आहेत ना, हे असं चारच बसतात कप, बघितलं का, चारच्याच मापचं या. आणि याच्यात सहा बसतात, दोन नंबरच्यात सहा बसतात, खेळतं चांगलं. आणि याच्यात म्हणल्यावरती कसं पण अजून बसतात याच्यात, अजून दोन बसतात बघा या मोठ्या याच्यात, शिल्लक जागा राहते.
हम्म.
तर हे कप आणि हा मधलावाला हे छान आहे आपल्याला. हे बघितलं का असा छान आहे ना, कसं काय वाटलं?
हम्म. मस्त आहे, मस्त.
तर हे असं मेशोवरनं मी ऑनलाईन मागवलेलं बघा. तर दाजींना तर आवडलंय आणि मला आवडलं म्हणूनच मी मागवलं होतं. पण म्हणलं दाजी काय म्हणतात काय नाही काय माहिती. तर दाजींना पण आवडलेलं आहे, तुम्हाला पण आवडलं का नाही, चांगले आहेत का नाही नक्की सांगा. याच्यातलं तुम्हाला कप आवडलं, ट्रे आवडलं का राधाकृष्णाचा फोटो आवडला ते नक्की सांगा कमेंट करून, हाय ना?
हम्म.
काय म्हणायचंय तुम्हाला याच्यावरती?
काय सुद्धा नाही, सगळं मस्त वाटत.
तुम्हाला काय आवडलं? मला जास्त करून हा फोटो आवडला.
हां, मग मला पण तोच आवडला.
हा, मला फोटोच आवडला बरं का जास्त करून.
नाही, फोटो बारामतीला मी एक बघितलेला आहे, ती एक फोटो आणतो भविष्य दुकानात.
हा, म्हणजे दुकानात का घरी?
हां, नाही नाही, दुकानात दुकानात राधाकृष्णाचा एक आणि ते
हा का म्हणलं घरी, घरी घरचा एक हाय राधाकृष्णाचा. मला वाटलं तिचा आवडला आणि तिचा आणतो म्हणतायत काय.
नाही नाही, ते आणते दुसरं दुकान दुकानात मॉलमध्ये आहे ना.
हम्म. मला राधाकृष्णाची मूर्ती आणायची आहे. कसला भारी वाटतंय. बघितलं का?
इकडे इकडे मेन, इकडे तो,
हा,
इकडं मेन, इकडं तो असं नाही पण ते तसं उलट पालट दिसतं ना ह्याच्यामध्ये कॅमेऱ्यात.
मग तुम्ही इकडे यायला पाहिजे, कृष्ण इकडे या. होय, बरं असू द्या.
हम्म.
तर चला आता ही ठेवून देतो आम्ही. आणि आता आम्ही दाजींनी चाललोय बघा गावात. गावात थोडं काम या. तर काम म्हणण्यापेक्षा दाजींच्या भाचीचं लग्न आहे, बहिणीच्या पुरीचं, त्यांच्यासाठी आम्ही कपडे घेण्यासाठी चाललोय गावात. तर लय भारी फोटो यावं.
चिटको आल्यावर चिटको.
आल्यावरती बघू आपण इथं कुठं चांगल्या ठिकाणी व्यवस्थित तिथं राहीन असं, तिथं कुणी हात लावायला नाही जायला पाहिजे असं ठेवा वरती. इथं बहुतेक आहे ना, ही मी घरात घेऊन जाते बरं का जाता जाता आता, कारण आहे ना हे सगळं ठेवून आम्हाला निघायचंय गावात.
इथं
तर हा हा उरकते हे बघा, याला ठेवते इथं. आणि आपल्या रानातली ना सीताफळं म्हणजे झाडांची लय आता पिकायला लागले, तर पक्षी खातेत, अशी खाली पडतेत, कोणी काढून नेतंय. तर दाजींनी काल दोन काढून आणली होती, तर हे दोन्ही पण पिकलेत. हे बघा पिकलेले, कसं दबतंय. खायचं का हो?
काय नको, चला उशीर झाला बघ, जायचंय.
मस्त असं पिकलं या. मला याचा वास लय आवडतो, लय भारी वास येते. ही खा खायला लागणार आता नाही का. हे का इथं ना शिवाजी महाराजांचा फोटो आहे, इथं स्वीटीचा आणि इथं पूर्ण फॅमिलीचा. तर राधाकृष्णाचा ना या साईडला असा इथंच वरती, शिवाजी महाराजांचा कसा एकदम वरती असाच फोटो तिथं लावायचा, म्हणजे तिथं कुणाचा हात पण जात नाही. इथल्या फोटोंना कसा असा हात जातो, इथं असा हात अजिबात जात नाही, त्याच्यामुळे एकदम वरती नीटनाटकं.
चल उरक, सव्वा दहा होते.
सव्वा दहा सव्वा दहा आई शपथ, टाइम कसा झाला ती पण कळलं नाही.
हम्म हम्म सव्वा दहा. चल हा, चल उरक.
ते सीताफळ मी फोडून ठेवलं की व आ घरी घेऊ का?
हम्म, घे खायला घरी, घरी खायला. हम्म.
आताच्या पिशव्या होत्या ती.
चल तिथं जायचंय.
ही चटई आतमध्ये ठेवायची.
तर सकाळ सकाळ आबाळ आलंय बघा, मस्त असं वातावरण झालंय बाहेरचं. आणि गोल्याला मागाच्यापासून मी ताक प्यायला बोलवते, काल आणलेलं ताक, तर गोल्या काय ये नाही तर गाडीवर तो झोपला. बघितला का रे गोल्या, का हं? चल की तेवढं ताक पिऊन घे की, गाडी सोड की आता. हं? गाडी सोड की, गाडी न्यायची आता गावात. तू बस घरी जा, शिकारीला जा बाहेर, नुसतं झोपून राहतो. हम्म तर पी का नको
खोकला आलाय म्हणते.
नाही पितोय, आंबट नाही ना त्याच्यामुळं पितोय पितोय. आंबट नाही, थोडं पण आंबट नाही. तर घर ही लावलेत का, लाव का ही इकडून घर, पी लवकर गोल्या पटपट, बाहेर जायचंय.
त्याला बाहेर नाही आता.
हा ती काय ती चालला नको म्हणतोय प्यायला, पळाला बाहेर. <laughs> का रे गोल्या, गोल्या.
नको म्हणतोय.
तर ही चोळीचं खण शिवायला घ्यायच्यात, परकरांना टिपा मारायला घ्यायच्यात. हे दोन असं घेतलं. चला सीताफळ घेते पिशवीत. तर चला कसा वाटला राधाकृष्णाचा फोटो कफ ही नक्की सांगा कमेंट करून. तर आता निघतो आम्ही गावात. Bye bye.